अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?
आज खऱ्या अर्थानं शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींचे मी शिवसेनेच्या वतीनं आणि महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार मानतो. ज्या दिवशी शिवसेनेमध्ये गद्दारी झाली, 40 आमदार आणि 12 खासदार उद्धव साहेब यांना सोडून गेले, भारतीय जनता पार्टीने आमचा पक्ष फोडला, शरदचंद्रजी पवार साहेब असतील त्यांचा सुद्धा पक्ष या ठिकाणी फोडला. जेव्हा प्रादेशिक पक्ष आपल्या राज्याचा आवाज केंद्रामध्ये आपल्या राज्याला न्याय मिळण्यासाठी उठवत असतात, त्या ठिकाणी यांनी हुकुमशाही करून हे पक्ष फोडले. सर्वप्रथम मी त्यांचा निषेध करतो आणि हा निषेध करण्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम या मतदाराने आज जो न्याय दिला, जो न्याय निवाडा केला, मी पुन्हा एकदा नतमस्तक होतो. शिवसेनेच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो. खऱ्या अर्थानं जर बघितलं, 10 वर्षापासून हा सदाशिव लोखंडे, आत्ताच आमच्या बालाभाऊंनी सांगितलं, 10 वर्षापासून हा लोखंडे लोकांना काळा आहे, गोरा आहे, जाडा आहे की बुट्टा आहे हे सुद्धा दिसलं नाही. फक्त लोकांनी एकच बघितलं, उद्धवजींवर जो अन्याय झाला, शरद पवार साहेबांवर जो अन्याय झाला, गांधी घराण्यावर जो अन्याय झाला, त्या अन्यायाचा सूड आज लोकांनी उगवलेला आहे. खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये सुद्धा आता जवळजवळ 30 ते 32 प्लस आमचे सीटं या महाराष्ट्रामध्ये खासदारकीचे होत आहेत. विधानसभेमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. पुन्हा एकदा गद्दारांचा, एकनाथ शिंदेचा, या सगळ्यांचा मी निषेध करतो. येत्या काळामध्ये फडणवीसला सुद्धा आम्ही या महाराष्ट्राच्या मातीमधून हकलल्याशिवाय राहणार नाही. तमाम शिवसैनिक आता पेटून उठलेला आहे, ही मशाल पेटलेली आहे. पुन्हा एकदा शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम मी मतदारांचा मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.